नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, स्वागत आहे तुमचे आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आज आपण बघणार आहोत इयत्ता पाचवी मराठी बालभारतीचा पंचवीस धडा ढोल या धड्याचा स्वाध्याय अभ्यास. चला तर मग बघूया आपल्या स्वाध्याय अभ्यासातील पहिला प्रश्न. तर आपला प्रश्न पहिला काय आहे, एका वाक्यात उत्तर लिहा. त्यातील अ आहे, आदिवासींच्या होळीला किती वर्षाचा इतिहास आहे? उत्तर आहे, आदिवासींच्या होळीला सुमारे आठशे वर्षांचा इतिहास आहे. पुढचा आहे आ, अख्ख्या सातपुड्यात ढोल वाजवण्यात कोण प्रसिद्ध होता? उत्तर आहे, अख्ख्या सातपुड्यात ढोल वाजवण्यात आमशा ढोल्या प्रसिद्ध होता. तीन आहे, आमशा ढोल्याने कोणती शपथ घेतली होती? उत्तर आहे, यंदाच्या होळीत आपल्या ढोलाच्या आवाजाने अख्खा सातपुडा दणाणून सोडू अशी शपथ आमशा ढोल्याने घेतली होती. प्रश्न तीन आहे, तीन चार वाक्यात उत्तर लिहा. त्यातील अ आहे, सातपुड्याच्या परिसरातील निसर्गाचे वर्णन करा. उत्तर आहे, सातपुड्याच्या परिसरात कंदमुळे, फळे व पानाफुलांनी बहरलेले घनदाट जंगल आहे. त्या जंगलात निसर्गाच्या सोबतीने आदिवासी लोक आपले जीवन जगत होते. या आदिवासींच्या होळीला सुमारे आठशे वर्षांचा इतिहास आहे. पुढचा आहे आ, आमशाच्या ढोल वाजवण्याचे वैशिष्ट्य काय होते? आपण चॅनल नवीन असाल चॅनल सबस्क्राईब करा, व्हिडिओ लाईक करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त शेअर करा. उत्तर आहे, अख्ख्या सातपुड्यात आमशा उत्कृष्ट ढोल वाजवण्यात पटाईत होता. आमशा ढोल वाजवू लागला की वाड्यापाड्यांवरची माणसे ढोलाच्या दिशेने नाचता येत असत. न थकता रात्रभर ढोल वाजवण्यात आमशा तरबेज होता. पुढे आहे ई, ढोल कसा तयार करतात? उत्तर आहे, आंब्याच्या किंवा सागाच्या लाकडापासून ढोलाचा सांगाडा तयार करतात. त्यावर ताणून कातडी चढवतात. कोणी ढोलाची पाने बसवतात तर कोणी दोऱ्या आवळतात. अशा प्रकारे ढोल तयार करतात. पुढे आहेत ई, ढोलाच्या रूपाने आमशा आपल्यातच राहील पटवून देण्यासाठी भक्ताने काय सांगितले? उत्तर आहे, भगत म्हणाले की प्रत्येकाला मरण अटळ आहे. आमशाला उद्या सागाच्या झाडाखाली गाडले जाईल. आमशाचा देह मातीचा, त्याची मातीच होईल. त्या मातीत सागाचे बी रुजेल, त्यातून सागाचे मोठे झाड येईल. त्याचा कोणीतरी ढोल बनवेल, तो ढोल पुन्हा वाजू लागेल व अशा प्रकारे ढोलाच्या रूपाने आमशा आपल्यातच राहील. प्रश्न तीन आहे, वाक्यात उपयोग करा. पहिला आहे, आसमंतात घुमणे. उत्तर आहे, पंढरपूरच्या चंद्रभागेच्या वाळवंट वाळवंटात वारकऱ्यांचा गजर आसमंतात घुमला. दोन आहे, पटाईत असणे. उत्तर आहे, बालशिवराय तलवार चालवण्यात पटाईत होते.
तीन आहे दणाणून सोडणे. उत्तर आहे विजयी संघाच्या जयघोषांनी परिसर दणाणून सोडला. चार आहे शपथ घेणे. उत्तर वयाच्या सतराव्या वर्षी शिवाजी महाराजांनी स्वराज्याची शपथ घेतली. पाच आहे रिंगण धरणे. उत्तर शाळेच्या मैदानात आंधळी कोशिंबीर खेळण्यासाठी मुलांनी रिंगण धरले. प्रश्न चार आहे तुम्ही होळी हा सण कसा साजरा करता त्याचे वर्णन करा. तर होळी फाल्गुन पौर्णिमेला असते. या दिवशी आम्ही होळीसाठी लाकडे जमवतो. होळीचा रात्रीचा मुहूर्त असतो. त्या मुहूर्तावर आम्ही आमच्या रंग अंगणात होळी पेटवतो. होळीच्या होळी व होळा अशा दोन मोळ्या रचलेल्या असतात. मोळ्या थोड्या पेटल्या की आई, वहिनी, ताई होळीचे पूजन ताट घेऊन येतात. गंध, अक्षता, कुंकू, हळद व फुले वाहून होळीची पूजा करतात. नारळ फोडण्याचे काम माझ्याकडे असते. शेजारच्या बायकाही होळीची पूजा करायला येत असतात. घरातील सर्वजण होळी पाहायला येत असतात. तेही पूजा करून नमस्कार करतात. होळीला पुरणपोळी करतात. पुरणपोळीचा नैवेद्य होळीत टाकला जातो. त्यानंतर जेवणे होतात. आमच्या घरी होळीचा सण अशा प्रकारे साजरा होत असतो. प्रश्न पाच आहे लोकसाहित्यातील होळी या सणासंबंधीच्या कविता शिक्षकांच्या मदतीने मिळवा आणि गाऊन दाखवा. तर तुम्हाला या कविता दिलेल्या आहे. इथे बघून तुम्ही कविता बघू शकता आणि गाऊ शकता.
Thanks for watching video. इयत्ता पाचवीच्या मराठी, सेमी आणि इंग्रजी या माध्यमांच्या सर्व विषयांच्या स्वाध्यायाच्या नवनवीन व्हिडिओसाठी चॅनलला सबस्क्राईब नक्की करा, लाईक करा, कमेंट करा आणि वर्गमित्रांना शेअर करा.